न्यूज मराठी ट्वेंटी फोर बाय सेव्हननं बातमीपत्रामध्ये डोक्यावरून उसाची मोळी वाहून नेण्याचं कष्टाचं काम करणाऱ्या महिलांना विमा संरक्षण शासनानं व साखर प्रशासनानं द्यावं अशी आशयाची बातमी प्रकाशित केली होती सदरची बातमी कोल्हापूर जिल्ह्याचा संपर्क दौरा करण्यासाठी आलेल्या वाशिम अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांना विविध रूपाने मांडणारी महत्वाची अशी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर यांनी पाहिली व संबंधित प्रतिनिधी किरण मस्कर यांच्याशी संपर्क साधून शेतकऱ्यांच्या महिलांची बातमी प्रकाशित केल्याबद्दल न्यूज मराठी ट्वेंटी फोर बाय सेवनचे संपादक व उपसंपादक सर्व टीम चे विशेष आभार देखील मांडले येत्या आठ दिवसात कोल्हापूर जिल्हा जिल्हाधिकारी अमोल एडगे व जिल्ह्यातील सर्व साखर कारखाने यांना ज्या शेतकऱ्यांच्या महिला व साखर कारखान्याला शेतामधून ऊस डोक्यावरून बाहेर काढून देण्याचं काम करतात त्यांच्यासाठी कल्याणकारी महामंडळामध्ये दखल घेऊन त्यांना विशेष किट द्यावं व त्यांचा उमा उतरवावा अशी मागणी करणार आहे आणि याची दखल जर कारखानदारांनी व जिल्हा प्रशासनानं नाही घेतली तर जिल्ह्यामध्ये भूमिपुत्र शेतकरी संघटना सदर महिलांसाठी आंदोलन उभे करेल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे नमस्कार भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीनं आज मी विष्णू पंत भुतेकर आणि आमचे जिल्हा अध्यक्ष संतोषजी सुतार सुतार मॅडम या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जी कारखानदारी साखर कारखानदारी चालते आणि या कारखान्यांना जो ऊस प्रोव्हाइड करून दिला जातो हा ऊस शेतामधून रोड पर्यंत किंवा ज्या ठिकाणी वाहन जात नाही अशा शेतापर्यंत जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की बहुतांश ठिकाणी महिला उसाच्या मुळ्या रस्त्यापर्यंत आणून टाकण्याचं काम करतात परंतु आजपर्यंत प्रशासनानं कुठल्याही प्रकारची दखल या महिलांची घेतली नाही खऱ्या अर्थानं ना बी न्यूजनं हा पुढाकार घेऊन हा मुद्दा आज समाजाच्या समोर आणला मी बी न्यूज चे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ज्या महिला अतिशय मेहनतीचं काम या ठिकाणी करतात त्यांच्या वतीनं मी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी कोल्हापूरचे कामगार मंडळ आणि कोल्हापूर जिल्ह्यातील जे सहकारी साखर कारखाने किंवा खासगी कारखाने चालतात यांना यांच्या प्रशासनाला भूमिपुत्र शेतकरी संघटनेकडून आमची विनंती आहे की त्यांनी या महिलांच्या कामाची दखल घेतली पाहिजे त्यांना कामगार कल्याण मंडळाच्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे त्यांचा विमा घेतल्या गेला पाहिजे जिल्हा प्रशासनानं सुद्धा त्यांची दखल घेतली पाहिजे आणि ही दखल घेण्यासाठी बी न्यूज न ज्या पद्धतीनं पुढाकार घेतला त्याच पद्धतीनं आमच्या भूमिपुत्रच्या महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष आणि आमचे पुरुष आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतोषजी सुतार हे सुद्धा याच्यामध्ये पुढाकार घेऊन जिल्हा अधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत आणि येत्या काळामध्ये जर ह्या महिलांची दखल घेतल्या गेली नाही तर भूमिपुत्र शेतकरी संघटनेकडून या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या महिलांसाठी आंदोलन उभं केलं जाईल हे या ठिकाणी मी प्रशासनाला सांगू इच्छितो